Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीवर मॅचिंग ब्लाऊज तर आपल्या सगळ्याच जणींकडे असते, पण साडीवर स्टायलिश आणि क्लासी पॅटर्नचा ब्लाऊज घातला तर सिंपल साडीत ही क्लासी आणि स्टायलिश आपल्याला लुक मिळतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये असे दोन ब्लाऊज घेऊन आलेले आहे जे प्रत्येक साडीवर तुम्हाला हेवी, रिच आणि स्टायलिश लुक देतील. सध्या असे बनारसी पटोला ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. हा संपूर्ण ब्लाऊज जरीचा आहे, हेवी मीना वर्कचा आहे. सिंपल एल्बो स्लीव्स आणि राऊंड नेकमध्ये हा ब्लाऊज आहे. पारंपरिक आणि मॉडर्न लुकची फ्युजन असलेला हा ब्लाऊज तुम्ही पारंपरिक साडीसोबत स्टाईल करू शकता. पैठणी, खण साडी, नारायणपेठ, नऊवारी, बनारसी सिल्क, कल्याणी कॉटन अशा सर्व साड्यांवर रिच आणि स्टायलिश हा ब्लाऊज दिसतो. तसेच हा बनारसी पटोला ब्लाऊज तुम्ही प्लेन साडीसोबत देखील पेअर करून वापरू शकता. प्लेन पॅटर्नच्या साड्यांवर असे ब्लाऊज स्टाईल करा, अमेझिंग आणि खूपच चार्मिंग दिसाल. सिंपल साडीलाही रिच आणि हाय क्लास लुक देणारा हा ब्लाऊज आहे. तेरा कलरमध्ये हा ब्लाऊज पाहायला मिळतो. या ब्लाऊजची किंमत चारशे ऐंशी रुपये आहे. या फॅन्सी ब्लाऊजमध्ये सर्वच रनिंग, ट्रेंडिंग आणि ब्राईट कलर पाहायला मिळतात. सध्या असे डोला सिल्क ब्लाऊजही खूपच फॅशनमध्ये आहेत. डॉलर जरीबुट्टी संपूर्ण वर्कमध्ये हा ब्लाऊज असून ब्लाऊजच्या स्लीव्ज हेवी एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये आहेत. सिंपल साडीलाही रिच आणि हेवी लुक देण्यासाठी तुम्ही साडीवर असे ब्लाऊज कॉन्ट्रास्ट पेअर करून वापरू शकता. वेडिंग वेअर, फंक्शन वेअर साड्यांवर असे ब्लाऊज घालून तुम्ही रिच लुक मिळवू शकता. या रेडीमेड सिल्क ब्लाऊजमध्ये रामा colour, mehndi colour, lily colour असे न्यू कलरही ॲड झालेले आहेत. साडीमध्ये अधिक सुंदर आणि स्टायलिश दिसण्यासाठी असे रेडीमेड ब्लाऊज घालणे महिला खूप जास्त पसंत करत आहेत. मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही देखील असे रेडीमेड ब्लाऊज साडीसोबत पेअर करून वापरू शकता. जर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज घालत असाल तर अशा प्रकारचे जरी जॅकवरचे स्लीवलेस fancy blouse तुम्ही ट्राय करू शकता. स्वीट हार्ट नेकमध्ये हे ब्लाऊज खूपच मॉडर्न आणि स्टायलिश वाटतात. या फॅन्सी ब्लाऊजमध्येही न्यू फॅन्सी कलर पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.